जर भांडणं तडणं बिहार होईल, या बारामतीचा विकास होणार नाही, काय नाही.
अरे वा.
त्यामुळे
याच्याच बायका आमचं ऐका ना, एवढं झालं की दादानी एवढं उपकार करून ठेवले.
विरोधकांनी आमच्या गावात एकही रुपया अजून विकासासाठी दिलेला नाही, म्हणून आम्ही अजितदादांनाच मतदान करणार आहे.
अजितदादा हे आमच्यासाठी दैवत आहे.
आमचं कसं म्हणणं आहे, सगळ्या मुलांच्यासाठी नोकऱ्या हव्यात, मुलींच्यासाठी शिक्षण हवंय.
झाला तर दादा बी होऊ शकतो मुख्यमंत्री.
होणार.
ताईंना मतदान दिलं, ताईंचा आदर केला सगळं. आता दादांना ताईंसाठी पळालो.
मध्ये आमचं मत विकासाला आहे आणि फक्त आणि फक्त अजितदादांना.
अजितदादा नसत्याल तर बारामती ही बिहार होईल.
नमस्कार. आज बारामती विधानसभा रणसंग्राम या आपण Deshsatta News Reporter चॅनलवर पाहत आहोत. लाटे गावातील जनसामान्य जनतेचा कौल काय आहे? काय जनतेच्या मनातला कोण आमदार आहे? ते आपण पाहणार आहोत. काय त्यांचे मत काय?
अजितदादा.
का बाबा?
अजितदादा सारखा माणूसच या दैवत आहे अजितदादा. अजितदादांनी इतकी कामं केल्यात की आमच्या ह्या गावाला काम जर सांगायचं झालं तर आता इतकी कामं झाली की कामच कुठलं राहिलं नाही, असं अजितदादांनी काम केले. अजितदादा हे आमच्यासाठी दैवत आहे.
तुमचं काय मत आहे बाबा? काय आहे? कुणाला युगेंद्र पवार, अजित पवार?
अजितदादा. आता अजितदादा विकास, अजितदादा नसत्याल तर बारामती ही बिहार होईल. दिवसा मारामारी होत्या, दिवसा खून होत्या. हे ते दादाचे वचत आहे, दादाचं सगळे
म्हणून
अजितदादा पाहिजे.
हा बाबा.
आमच्या वस्तीला म्हणजे रानात वस्ती तरी त्या रोड दिलाय. नदीत उन्हाळ्यात पाणी नव्हतं तर पाणी सोडून मग लोकांची पिकं वाचवली. त्यामुळे अजितदादाशिवाय पर्याय नाही, दादाच पाहिजे. दादाशिवाय बारामतीचा विकास नाही.
काय म्हणणं आहे बाबा, युगेंद्र पवार की अजित पवार? हा बाबा. हा. कारण तुमचं काय मत आहे बाबा, युगेंद्र पवार की अजित पवार?
दादा. दादांनी जेवढा विकास केला या तेवढा विकास पूर्ण होणे नाही, त्यासाठी अजित दादाच पाहिजे आणि दादा जिंदाबाद.
तुमचं काय मत आहे बाबा?
आमचं मत आहे, आमचं मत विकासाला आहे आणि फक्त आणि फक्त अजितदादांना. का तर आज तुम्ही आमच्या लाटे गावात आला, आमच्या लाटे गावाचा संपूर्ण विकास फक्त आणि फक्त अजितदादांनीच केला आहे. कारण आमच्या गावात कोटीची कामं दादांनी दिली आहे. तसेच विरोधकांनी आमच्या गावात एकही रुपया अजून विकासासाठी दिलेला नाही, म्हणून आम्ही अजितदादांनाच मतदान करणार आहे.
तुमचं काय मत आहे बाबा, युगेंद्र पवार की अजित पवार?
अजितदादा पवार.
हो.
कारण अजितदादांनी आजपर्यंत बारामतीचा इतका विकास केलाय. प्रत्येक गावोगाव दादांनी पाण्याच्या स्कीमा, कुठलाही जातीवाद न करता मुस्लिम समाजासाठी शादीखाना असेल, दफनभूमीसाठी कंपाऊंड असेल, अशा प्रत्येक गोष्टी दादांनी केल्यात. आज बारामतीची लोकसभेचं इलेक्शन 5 महिने झाले, त्यामध्ये सुप्रियाताई निवडून आल्या. साध्या गावात आभार सुद्धा मानाय आल्या नाहीत. विकास कामं तर जाऊ द्या, विकास कामं तर दिली ती नाही आणि त्यांची माहिती सुद्धा द्यायला आले नाहीत. मग आज त्यांना कुठल्या बेसवर लोकांनी विधानसभेला त्यांना मतदान करावं? कारण फक्त दादाशिवाय बारामती आता एक समीकरण तयार झालंय, दादा म्हणजेच बारामती.
तुमचं काय मत आहे बाबा? तुमचं कुणाला मत?
अजित दादा.
का बाबा?
विकासाचं.
तुमचं काय मत आहे?
माझं मत आहे की अजितदादांनी इतकं जे काम केलंय की लाट्यात आता आतापर्यंत पूलच नवीन झाला नव्हता का, कला नव्हता का जिंदगीत. म्हणजे अजितदादालाच आम्ही मत करणार.
तुमचं काय मत आहे? का बाबा?
विकास.
तुमचं काय मत आहे?
लोकसभेला ताईंना मतदान दिलं, ताईंचा आदर केला सगळं. आता दादांना ताईंसाठी पळालो आम्ही, ताईंसाठी मत केलं, पण आम्ही लोकसभेला ठरवलेलं, लोकसभेला ताई, विधानसभेला दादा. दादा शिवाय पर्याय नाही. दादा नसले तर भांडणं तडणं बिहार होईल, या बारामतीचा विकास होणार नाही, काय नाही.
अरे वा, एकच नंबर, एकच नंबर बोलला एकच नंबर बोलला.
त्यामुळं दादा इतके दादा ताईसाठी बी आम्ही पळालोय, नाही असं नाही, ताईसाठी अख्खा प्रचार केला, सगळं केलं, पण नाही ताईंचा आणि युगेंद्र दादांचा म्हणजे ही नाही, उपयोग नाही, म्हणजे त्यांना एवढी माहिती नाही. नाही मग लोक म्हणतील की नवीन या दादा बी नवीन होतं, हे होतं, पण नवीन आणि ती आताची बारामतीची गाडी बसली आहे, ती मोडणार, परत त्या 30 वर्ष जाणार ही. आणि पवार साहेब म्हणले तर युगेंद्र दादांना माझ्या जागेवर घेऊ खासदार केला, दादांचं बी व्हायचं पुनर्वसन, दादा बी होतील, दोन्ही होतील.
जर विकास पुरुष म्हणले तर अजित दादा आणि दादा एकमेव माणूस असा आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या होता तर आपल्या बारामती रिवर्स जर घालवायची असेल, रिवर्स नाहीतर बाकीच्या तालुक्यांचा आम्ही बघतोय पावणे रावणच्या सातारा जिल्ह्यात किंवा कुठं काय, बारामती 25 ते 30 वर्ष रिवर्स होईल जर दादांना डावललं तर.
तुमचं काय मत आहे बाबा? अजित दादा. का? म्हणून तुमचं काय मत आहे बाबा?
अजित दादा.
का?
गावचा विकास.
अजून?
अजून काय, गावचा विकास सगळ्यात महत्वाचा, गावचा विकास. आणि माणूस घरी येईल. हा.
दादा विकास चांगला झालाय.
अजून?
मस्त.
दादाच का काय केलं?
दादा आपण दादा पर्याय नाही. दादा चांगला माणूस आहे, कामाचा आहे. एवढं.
जी प्रथमतः जी लढाई जी घेतली ती महिला मंडळाने घेतली हातात, कारण लाडक्या बहिणीला एवढं जे पैसे दिले आहेत, आमच्याच बायका आमचं ऐका ना, एवढं झालं की दादानी एवढं उपकार करून ठेवले आहेत, चिरून ठेवले दादा, त्यासाठी दादाच, त्यासाठी दादाच.
आमचे महत्व काय आहे, युगेंद्र पवार किंवा शरद पवार यांनी आमच्या गावचं आहे पहिल्या आणि त्यांनी खूप अशा आमच्या गावात पण खूप सुधारणा केलेल्या आहेत, सगळी कामं केलेली आहेत. त्यामुळे आम्ही काय त्यांच्याकडून मतदान युगेंद्र पवारसाठी देणं शकतोय. अशा.
ते आहे. बाकी काय सर्व आमचं कसं म्हणणं आहे, सगळ्यांचं कसं म्हणणं आहे, सगळ्या मुलांच्यासाठी नोकऱ्या हव्यात, मुलींच्यासाठी शिक्षण हवंय, अजून काही वृद्धांच्यासाठी जे काय योजना असतील त्या राबवल्या पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. हे सर्व पूर्ण करावं एवढं आमचं म्हणणं आहे, बाकी काही
का बाबा?
दादाने एवढा विकास केला आहे आमच्या इथं. एकच नंबर विकास केलेला आहे. तीर्थक्षेत्र क दर्जात आम्हाला कोट्यवधी रुपये दिले आहेत आपल्याला. आणि कोणाचं आता दादाचा कोण कामच नाही शकत. म्हणून दादा निवडून आलं पाहिजे, येणार दादा.
अजितदादाच्या घड्याळाला.
का बाबा?
अजितदादांनी तालुक्यात जो विकास केलाय ना ते वाखाणण्यासारखा आहे. आमच्या गावाला जवळजवळ 3-4 कोट 5 कोटी रुपयापेक्षा जास्त दिल्या त्या लाट्याला. हे लाट्याला तिथं आईसावाई देवस्थान या कवर्ग दर्जा दिलाय. दरवर्षी 10, 12, 15 लाख रुपये मिळतात त्या देवस्थानासाठी. दुसरी गोष्ट अशी की लाट्याला इथं निरा नदीजवळ, पूर्वी निरा नदीला पाणी उन्हाळ्यात 4 महिने अजिबात नव्हतं.
युगेंद्र पवार का अजित पवार?
अजित दादाची आहे.
का बाबा?
काय नाही, ते कार्यच केलेले आहे.
काय विकास, काय काम झालं?
सगळं काम केलेले आहेत. कोणाची नाही केली तेव्हा सगळ्यांची केले. कोणा सगळ्यांचीच काम केले दादा, त्यामुळे दादाच येणार.
ठरलंय तुमचं?
हा, दादा निवडून येणार.
फिक्स यंदा.
बाकीचे नंतर झाला का दादा बी होऊ शकतो मुख्यमंत्री.
होणार का?
का म्हणजे कामच केलंय, दराडीचाच माणूस.